आम आदमी पक्षाने अरविंद केजरीवाल यांचे स्वागत एखाद्या सेनापतीने मोठं युद्ध जिंकून आल्यावर होतं तसं केलंय. सुप्रीम कोर्टाने अरविंद केजरीवाल यांना एक जून पर्यंत अंतरिम जामीन देऊन विरोधकांची काही अंशी तोंड बंद केली आहेत. कारण मागील काही वर्ष विरोधक विशेषतः संजय राऊत, उद्धव ठाकरे व ममता बॅनर्जी सतत आरोप करत असतात की भारतातील न्यायव्यवस्था ही narendra modi आणि अमित शहांच्या दबावाखाली निर्णय घेत आहे. परंतु देशातील काही खटल्यांचे आणि इलेक्ट्रॉल बॉन्ड संबंधीचा सुप्रीम कोर्टाचा निकाल पाहता भारताची न्यायव्यवस्था कोणत्याही दबावाला बळी पडत नाही हे दिसून येत आहे. सामान्य जनतेचा न्यायव्यवस्थेवरील विश्वास वाढला आहे. ईडीने अरविंद केजरीवालांवर जे गुन्ह्याचे आरोप केले आहेत ते अतिशय गंभीर आहेत हे सुप्रीम कोर्टाने सुद्धा मान्य केलं आहे. म्हणूनच अरविंद केजरीवालांना अंतरिम जामीन देताना सुप्रीम कोर्टाने ज्या अटी घातल्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यात अरविंद केजरीवाल यांना दिल्लीचे मुख्यमंत्री म्हणून कोणतेही फाईलवर साईन करता येणार नाही. आपल्यावर झालेल्या आरोपांबद्दल जाहीर वक्तव्य करता येणार नाही. थोडक्यात त्यांना आपल्यावर झालेल्या अटकेचा कांगावा करता येणार नाही. मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात आणि सचिवालयात जाता येणार नाही. दिल्लीतील जनतेशी काही सार्वजनिक प्रश्न असतील तर नायब राज्यपालांची संमती घेऊनच त्यांना निर्णय घेता येईल. या सर्व अटी सुप्रीम कोर्टाने घातल्या असल्या तरी आम आदमी पक्षाने अरविंद केजरीवाल यांचे स्वागत एखाद्या सेनापतीने मोठं युद्ध जिंकून आल्यावर होतं तसं केलंय. इंडिया आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा समाधान व्यक्त करून केंद्र सरकारवर विशेषतः नरेंद्र मोदींवर टीकेची झोड उठवली आहे. अरविंद केजरीवाल यांना फक्त अंतरिम जामीन मिळालाय म्हणजे त्यांची या सर्व आरोपातून निर्दोष मुक्तता झाली आहे असंच त्यांना वाटत आहे. ते काहीही असलं तरी अरविंद केजरीवालांच्या प्रचारातील सहभागामुळे आम आदमी पक्षाला आणि इंडिया आघाडीला किती फायदा होतो ते पाहावे लागेल. अरविंद केजरीवाल यांचा स्वभाव पाहता ते आपल्या अटकेचं राजकीय भांडवल करणार याबद्दल दुमत असण्याचे कारण नाही, तसे त्यांनी सुरू सुद्धा केले आहे.